दत्ता गाडेच्या शोध मोहिमेसाठी पुणे पोलिसांची 100 पोलिसांची पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. यामध्ये महिला पोलीस असतील, पुरुष असेल, असे दोन्हीही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ऊसाच्या शेतामध्ये दत्ता गाडे लपलाय अशी माहिती पोलिसांना आहे. या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे, त्यामुळं कुठंतरी मनुष्यबळ कमी पडत असल्याने या ठिकाणी ही पोलिसांची तुकडी या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. आता ही पोलिसांची तुकडी थेट शेतामध्ये एकाच वेळेस शिरणार आहे. ऊस शेतीमध्ये दत्ता गाडेचा शोध घेतला जाणार आहे. खरं तर दिवसभर दत्ता गाडेने स्वतःच्या घरात मुक्काम केला, त्यानंतर रात्रीच्या मुक्कामासाठी ऊसाच्या शेताचा सहारा घेतला. या निमित्ताने दत्ता गाडेचा हा मुक्काम अजूनही शेतात असल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्याच अनुषंगाने पुणे पोलिसांनी या ठिकाणी 100 पोलिसांची तुकडी या ठिकाणी मागवली आहे आणि या तुकडीच्या माध्यमातून दत्ता गाडेचा हा शोध घेतला जाणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Shirur, Pune.
आता एक महत्वाचा विषय, माझा आवाज येतोय का? बिबट्याची पिल्ल वगैरे असली तर तिथं जागेवर थांबायचं, युटर्न मारायचा. लक्षात आलं का?
हॅलो,
पिल्ल असली, ती आई जी असते ती अग्रेसिव्ह असते, ती बघणार नाही तुमच्या हातात काठी आहे का अजून काय.
एकच मिनिट सर, परत करतो.
प्रत्येकाच्या हातात पोलिसांच्या लाठी आहे. आतमध्ये इतर लोक जे जाणार त्यांनी प्रत्येकाने जाता जाता जे काय उचलून घेऊन जाता येईल उचलून घेऊन जायचं. विषय समजला? आणि काही असे तळ्यात मळ्यातले जे आहेत त्यांनी जागा ठरवून घ्या, इथल्या लाईनीत उभे राहणार आहे. आता जायचं तर जायचं, सगळ्यांनी जायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.